राज्यातील बहुतांश भागातील ढगाळ हवामान निवळले असून गारठा वाढत चालला आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागामध्ये किमान तापमान पंधरा अंशाच्या खाली आहे. अशातच आता भारतीय हवामान खात्याने महाराष्ट्रात पुन्हा एकदा अवकाळी पाऊस बरसणार असा अंदाज वर्तवला आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील दक्षिण भागात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. I am डीने दिलेल्या बहुमूल्य माहितीनुसार अरबी समुद्रातील चक्राकार वाऱ्यांची स्थिती पूर्णपणे निवळून गेली आहे. पण आता नैऋत्य बंगालच्या उपसागरात विषुववृत्ताजवळ चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार झाली आहे. याचाच परिणाम म्हणून सध्या महाराष्ट्रात गारठा वाढलेला दिसत आहे. तरी देखील येत्या काही तासांमध्ये राज्यातील काही जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता होत आहे. यामुळे गेल्या महिन्यात आणि या चालू महिन्याच्या सुरुवातीला अवकाळी पावसाने चिंतेत सापडलेल्या शेतकऱ्यांची पुन्हा एकदा अवकाळी पाऊस चिंता वाढवणार असे चित्र तयार होत आहे. भारतीय हवामान खात्याने महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज दिला आहे. I am डीनुसार उद्या अर्थातच सतरा डिसेंबर म्हणजे आजच दोन हजार तेवीस रोजी राज्यातील दक्षिण कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मध्य महाराष्ट्रातील दक्षिण भागातील सातारा तसेच सांगली, कोल्हापूर अशा एकूण पाच जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर त्यानुसार आज आणि उद्या म्हणजे सतरा आणि अठरा डिसेंबरला पावसाची चांगल्या प्रकारे स्थिती आहे असं सांगण्यात आलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.